आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा तर आपल्या पाटण तालुक्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला माहीत आहे की आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच ताकदीनं लढायला लागणार आहे. समोरची ताकद मोठी आहे, संघर्ष आहे, या सगळ्या गोष्टी आपण अनुभवलेल्या आहेत, आमच्यापेक्षा जास्त तुम्ही अनुभवलेल्या आहेत आणि त्या ह्याच्यातनं आपण पार्टी सगळी जी आहे ती टिकवून ठेवण्याचं काम हे पाटणमधल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केले. आता सत्यजित सिंह पाटणकर आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आपल्याबरोबर या आपल्या भाजपमध्ये आले आणि आम्ही आता भले सगळ्यांचे आम्ही नाही, पण जे जे आपल्या आधी आले, आपले मंडल अध्यक्ष वगैरे, एक सगळ्यांचं आहे की म्हणजे सगळे आम्ही एकत्र आहोत. फक्त सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की जुन्या नवीन असा मेळ बसवा, म्हणजे काम करायला सोपं राहील. नवीनना पण संधी द्या आणि जुने जे काम करतात यांना पण जिथं जिथं जो जो ताकदीचा आहे, जिथं जो उमेदवार निवडून येऊ शकतो त्या दृष्टीनं निर्णय करा, असं बऱ्याचशा सगळ्यांचं मत हे त्या पद्धतीनं नक्कीच राहिलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही सगळेजण मिळून म्हणजे आपल्या सगळ्यांचा विचार तर केलाच जाईल, पण निर्णय घेत असताना शेवटी ज्यावेळेला निर्णयावर यायला लागेल त्यावेळेला जे निर्णय होतील ते माझी सगळ्यांनाच, म्हणजे नुसतं पाटण नाही तर जिल्ह्यातल्या सगळ्यांना विनंती आहे की भाजपच्या माध्यमातून जे निर्णय उद्याच्या याच्यामध्ये केले जातील, कुठलाही गट तट न बघता निर्णय आम्ही करू, हा नक्कीच माझा आपल्याला या ठिकाणी सर्वांच्या वतीनं शब्द आहे. गटातटाचे निर्णय होणार नाहीत पक्ष म्हणून. आणि समोरच्या आपला जो उमेदवार आहे त्याची सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडून येण्याची क्षमता, कारण शेवटी नुसतं माझ्या जवळच आहे किंवा माझ्याबरोबर माझ्या गाडीत फिरतो म्हणून तिकीट द्या, पण त्याला जर मतदारसंघात कोण विचारतच नसलं, त्याच्या मागं कोण नसलं, तर नुसतं माझ्यावर फिरतोय म्हणून द्या आणि सीट घालवा असं पण आपण करू शकत नाही. शेवटी निवडून येण्याची क्षमता सुद्धा त्या उमेदवाराची, त्या जिल्हा परिषद गटात, त्या पंचायत समिती गणात त्याची प्रतिमा काय, लोकांची त्याच्याबद्दलचे विचार काय आहेत, त्याच्या मागं म्हणजे मतदार किती आहेत किंवा मतदारांची ताकद किती आहे, जे काय आपल्या गावं, वाड्या, वस्त्या ज्या काय असतील तिथल्या लोकांची त्याच्याबद्दलची भावना, प्रतिमा, सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही नक्की निर्णय करू. हे आपल्याला सर्वांना, नुसतं पाटणच नाही तर जिल्ह्यातल्या सगळ्यांना आम्हाला नक्कीच सांगायचंय. त्यामुळं सगळ्यांनी आज एवढा विश्वास आमच्यावर भाजपवर जिल्ह्याचा दाखवला आणि नक्कीच आज राज्याचं नेतृत्व ज्यांच्या विश्वासावर आपण सगळेजण मिळून काम करतोय, देवेंद्र फडणवीस एवढं मोठं नेतृत्व आपल्या मागे आहे, तेव्हा आपण काय घाबरायची गरज नाही. एवढं राज्याचं सगळं म्हणजे काय म्हणायचं, चाणक्य नीती म्हणा किंवा आणि म्हणा, पण राजकारणातलं सगळं जे आहे ते म्हणजे कसे डावपेच हे करायचे आणि कसं हे करायचं आणि विकास कामाला पण कशी गती द्यायची हे देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. आज एवढं मोठं नेतृत्व आपल्या मागे आहे, भाजप बरोबर आहे, तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना त्यांची ताकद आहे. त्यामुळे घाबरून किंवा कुठल्याही याच्यामध्ये आपल्याला काही कमी पडणार नाही. जिल्ह्यात सुद्धा मी, उदयनराजे, जयकुमार गोरे साहेब आणि आम्ही बाकी सगळेच, अतुल बाबा, मनोज दादा, आम्ही सगळे आपल्याबरोबर 100% आहोत आणि पूर्ण ताकद आपण नक्कीच सर्वांना जिल्ह्यामध्ये येणारी जिल्हा परिषद ही भाजपच्या विचाराची कशी करता येईल या दृष्टीनं आम्ही सर्वजण आपल्याबरोबर ताकदीनं राहू हा शब्द सर्वांना देतो. फक्त सगळ्यांना विनंती एवढीच आहे की जे उमेदवार शेवटी ठरतील, कारण इच्छुक आपण अनेक लोक इच्छुक आहात सगळेच म्हणजे, पण शेवटी उमेदवार तर एकच असणार, शेवटी कोणाच्या तर नावावर आपल्याला निर्णय करायला तर लागणार. पण सगळे तोलामोलाचे आहेत, सगळे ताकदीचे आहेत, सगळ्यांची ताकद आहे, पण शेवटी पक्ष म्हणून जो उमेदवार ठरेल त्याच्या मागं आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे उभं राहिलं पाहिजे. मग एक उमेदवार ठरला की मग बाकीच्या चारनी म्हणायचं की तो सोडून आमच्यात काही निर्णय करा, म्हणजे अशा बऱ्याच ठिकाणी होतात. तर असं होता उपयोगी नाही कुठे. शेवटी जो उमेदवार सगळ्यांचा विचार करून जो शेवटी उमेदवार पक्षाकडनं ठरेल त्याच्या मागं आपण सगळ्यांनी पक्षाची आपली ताकद एकवटून एकजुटीनं लावली पाहिजे. तो उमेदवार उद्या निवडून कसा येईल, त्याला चांगलं मतदान कसं होईल, चांगलं.